भुसावळ येथे माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची शिंदे गट शिवसेनेतर्फे कॅम्पचे आयोजन. भुसावळ येथे शिंदे गट शिवसेनातर्फे सदस्य नोंदणी व माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी कॅम्प लावण्यात आला होता. या कॅम्पचे उद्घाटन शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष संजय फालक यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख समाधान महाजन सर, जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक हमीद शेख, जिल्हा अध्यक्ष युवा पवन भोळे, शहर संघटक सोनी ठाकूर, शहर उपसंघटक सौरभ पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते. त्या कॅम्पमध्ये अनेक महिलांनी माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले असून शिवसेनेचे सदस्य नोंदणी झाली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
जय महाराष्ट्र. आज आमच्या भुसावळ या शहरामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात माता भगिनींचे अर्ज भरून घेण्यासाठी तसेच शिवसेना सदस्य नोंदणी असा एकत्र कॅम्प येथे लावण्यात आलेला आहे. सकाळपासून बऱ्याच माता भगिनींनी तसेच सर्व शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांनी येथे अर्ज भरून घेतलेत आणि शिवसेनेचे ते सदस्य झालेले आहेत. सरकारच्या सर्व योजना तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी हा जो आमच्या भुसावळच्या शिवसैनिकांचा आणि पदाधिकाऱ्यांचा जो प्रयत्न आहे त्याला मी शुभेच्छा देतो.
आज सर्व कार्यकर्त्यांचं मी इथे स्वागत करतो. शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी अर्ज इथे भरले जात आहे व सर्व सरकारी योजना, लेक लाडली, अन्य भरपूर योजना आहे, या सगळ्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचायची आहे. त्याच्यासाठी आम्ही हे कार्य करत आहोत. आमचे दोन ऑफिसं उघडलेले आहे, एक खडका रोड, एक विठ्ठल मंदिर वाड. इथे जनतेने येऊन आपले नाव नोंदणी करावे. सर्व सरकारी योजनेचे पैसे त्यांना तिथून मिळण्याची सोय करण्यात येईल, जेणेकरून जसं बुवा फॉर्म भरून योजनेचे पैसे बँक अकाउंटला येतील, परंतु ते का जे प्रोसिजर आहे ते करण्याचं काम आम्ही करून देत आहोत. त्या माध्यमातून हे कामं सुरू आहे.
लेक लाडकी बरोबर वयोश्री योजनाचा शुभारंभ केलेला आहे. त्याच्यात जे 65 इयर, 65 वर्षाच्या वर लोक आहे, ज्येष्ठ नागरिक, त्यांना कानाचा यंत्र, त्यांना चष्मा, कॅलिपर अशी व्यवस्था करून देणार आहे. म्हणून त्यांनी संपर्क साधावा आणि आपला फॉर्म भरून घ्यावा. 3000 रुपये मुख्यमंत्री, आमचे दमदार मुख्यमंत्री आणि दमदार जिल्हाध्यक्ष त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या इथे काम चालू आहे. भुसावळला आमचे समाधान महाजन सर यांचं आम्हाला नेतृत्व लाभला. संजय भाऊ फालक आमचे जिल्हा उपाध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे काम करत आहे.